नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते वारंवार घरी येऊन आम्हाला धमकी देत होते की आता तुमच्या वडिलांनाही संपवले, आता तुम्हालाही संपवतो, अशा आम्हाला वारंवार धमक्या येत होत्या.
हम्म. हम्म.
इतकी दहशत त्यांनी निर्माण केली गेली होती, म्हणजे जे घरी लोक कधी येतही नव्हते, कधी बंगल्याच्या आत पाऊलही टाकत नव्हते, ती लोक पूर्ण किचनपर्यंत यायला लागले होते की तुम्ही दोन्ही बाजू समजून घ्या, दोन्ही बाजूकडून तुम्ही हे करा, तुम्ही एक तुम्हाला एकच बाजू दिसते आणि तीच बाजू तुम्हाला असे डोळे झाकून तुमच्यासमोर आणली जाते.
हम्म.
तुम्ही दोन्ही बाजूने विचार करा, दोन्ही बाजू बघा. आणि जर ही गोष्ट जर म्हणजे माझे वडील जर कुठं जरी चुकले असतील, आणि मी जेव्हा औषध घेतलं त्यावेळेला मी खासदार साहेबांना त्यांची माफी मागितली मी की मी माझ्या आईवडिलांवाचून तुमची माफी मागते, तुम्ही क्षमा करा. पण त्यांना त्याच्यावरही त्यांनी काही प्रत्युत्तर दिलेलं नाही. आज त्यांनी त्या दिवशी बाईट दिली, त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं की मला दोन मुले आहेत, मग तुम्ही का नाही आम्हाला त्या मुलीप्रमाणे समजलं, आम्ही सुद्धा तुमच्या मुलीसारखंच आहोत ना, आम्ही तुमच्याबरोबर राहिलोय, तुम्ही आमच्या वडिलांबरोबर राहिलायत, तुम्ही थोडं पण आमची बाजू समजून घ्यायला हवी होती त्यावेळेला.
कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या फलटणमध्ये आहे. ज्या डॉक्टर महिलांनी आत्महत्या केली होती त्या डॉक्टर महिलेला न्याय मिळावा यासाठी आज या ठिकाणी फलटणमध्ये मोर्चा पार पडतोय. परंतु या प्रकरणामध्ये रणजितसिंह निंबाळकर यांचं नाव समोर आल्यानंतर अनेक प्रकरणं त्यांच्या समोर आले. यामध्ये दिगंबर आगवणे प्रकरण असेल, त्याचबरोबर Digambar agawane यांच्या मुलीने विष प्राशन करून जो व्हिडिओ व्हायरल झाला होता तीच मुलगी माझ्यासोबत आहे. दीदी, तुझा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यामध्ये नेमका तू व्हिडिओ त्याचबरोबर विष प्राशन करण्याचं काय कारण होतं?
नमस्ते, मी वर्षा दिगंबर आगवणे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते वारंवार घरी येऊन आम्हाला धमकी देत होते की आता तुमच्या वडिलांनाही संपवले, आता तुम्हालाही संपवतो, अशा आम्हाला वारंवार धमक्या येत होत्या.
हम्म. हम्म.
इतकी दहशत त्यांनी निर्माण केली गेली होती, म्हणजे जे घरी लोक कधी येतही नव्हते, कधी बंगल्याच्या आत पाऊलही टाकत नव्हते, ती लोक पूर्ण किचनपर्यंत यायला लागले होते.
हम्म. हम्म.
आम्ही खूप घाबरून गेलो होतो. आम्ही हे सगळं होत असताना आम्ही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पत्नीला फोन केला होता.
हम्म.
त्यांना आम्ही ही गोष्टी सांगितलं की आम्ही खूप अनसेफ आहोत, आम्हाला खूप भीती वाटते आहे, तुम्ही त्यांना समजवा, सांगा की हे कुठेतरी थांबवा.
हम्म. हम्म.
आणि मी जेव्हा म्हणजे माझ्या वडिलांना नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला अटक झाली, त्यानंतर ना आठ नोव्हेंबरला आम्ही औषध घेतलं आणि दुसऱ्या दिवशी नऊ नोव्हेंबरला आम्ही म्हणजे घराची जप्ती आली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे माझे त्यावेळेला माझे आजोबा पण आजारी होते आणि जी म्हणजे घर तारण नव्हतं अख्खं, फक्त साडेचार गुंठ घर तारण होतं, त्यांनी पूर्ण अख्खं तेरा गुंठ तारण म्हणजे जप्ती केलं.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
म्हणजे असं असताना सुद्धा जर त्यांना एक म्हणजे त्यासुद्धा एक आई आहेत, त्यांना दोन मुले आहेत.
हम्म.
आता मध्येच खासदार साहेबांनी बाईट दिली की मला सुद्धा दोन मुले आहेत, तसं जर त्यांनी आम्हाला समजलं असतं म्हणजे हे पूर्ण प्रकरण त्यांनी घरापर्यंत यायला नको होतं.
बरोबर. हम्म. दीदी, दुसरा एक प्रश्न आहे माझा. ज्यावेळेस तू सांगितलंस की खासदार साहेबांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्यासोबत आम्ही बोलणं देखील केलं होतं, तर त्यांच्याकडून तुम्हाला काय प्रत्युत्तर आलं होतं?
आम्ही त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की मला यातलं काहीच माहिती नाही, मी काहीच करू शकत नाही, असं त्यांनी मला उत्तर दिलं.
हम्म.
पण आज गेले तीन वर्ष झालं आम्ही न्यायासाठी म्हणजे कधी न्याय भेटेल याच्या ह्याच्यात आहोत.
हम्म.
म्हणजे असं वाटतं की आज न्याय भेटेल, उद्या न्याय भेटेल, पण अजून तीन गेले तीन वर्ष झालं आम्ही हेच चालू आहे.
बरोबर.
आत्ता संपदाताई डॉक्टर संपदाताई मुंडे यांचा यांनी आत्महत्या केली या याच त्रासाला कंटाळून, तशी आम्हीच केली होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण आत्ता त्यांचं हे उघडकीस आल्यानंतर ना आत्ता आमचं हे प्रकरण बाहेर पडतंय आणि माहिती नाही अशा आणखी किती संपदा मुंडे तयार झालेले आहेत आणि आणखी वारंवार म्हणजे आत्ता तालुक्यात, जिल्ह्यात अशा अनेक संपदा मुंडे तयार होतात आणि ते समोर येतं.
हम्म. हम्म. बरं, एकीकडे जर बघायला गेलं तर निंबाळकरांच्या या तालुक्यात जे आपला फलटण तालुका आहे त्यामध्ये दहशत असल्याचे देखील बोललं जातं. खरंच तुमच्या बाबतीत देखील ही घटना घडली. नेमकं निंबाळकरांचं जी दहशत आहे त्यासाठी पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी सहकार्य करतंय वाटतंय का?
हो, सहकार्य करते, कारण इतका दबाव त्या पोलिसांवरती सुद्धा केला जातोय.
हम्म.
म्हणजे खोट्या केसेस आजपर्यंत गेले दोन हजार बावीसपासून ते आत्ता पंचवीसपर्यंत पंचवीस केसेस झालेल्या आहेत आणि इतका दबाव आहे त्यांच्यावरती सुद्धा करतात. म्हणजे आम्ही ज्या वेळेला औषध घ्यायच्या वेळेस आम्ही महिला आयोगाकडे अर्ज केला होता, पोलीस स्टेशनला अर्ज केला होता, पण मी जवळपास सा दुपारची गेले होते पोलीस स्टेशनला, आठपर्यंत मला तिथं बसवलं, तरीसुद्धा आमची कोणीच दखल घेतली नाही त्यावेळेला सुद्धा.
महिला आयोगाचं काय प्रत्युत्तर आलं का तुम्ही दखल दिल्यानंतर?
नाही, काहीच नाही आलं. आम्ही अर्ज केला होता, त्याचा पुरावा पण माझ्याकडे आहे, पण त्यावेळेला काहीच नाही आलं, त्याच्यावर कोणीच काहीच प्रत्युत्तर नाही दिलं.
काहीच नाही. हम्म. त्यावर कुठलीही प्रतिक्रिया वापस आली? हम्म.
पण प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये तिच्या वडिलांचं स्थान हे खूप आदराचं स्थान असतं आणि बाप हा शब्द अख्ख्या जगाला सामावून घेण्याची ताकद असते.
हम्म. बरोबर.
आणि आज माझ्या वडिलांवरती एवढा अन्याय झाला, एवढा अन्याय झाला की हे सहनच नाही करू शकत आम्ही.
हम्म.
कारण गेले सातारला जेव्हा ते होते कारागृहामध्ये, तेव्हा त्यांना म्हणजे असं त्यांचा एम आर आय हा उजवा हात होता तो पूर्ण त्यांचा हे झाला होता, कडक झाला होता हा पूर्ण भाग.
हम्म. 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 हम्म.
तेव्हा त्यांना एम आर आय तीन वेळा सांगितलं डॉक्टरांनी की तीन वेळा तुम्ही एम आर आय करून घ्या.
हम्म.
तेव्हासुद्धा त्यांना बाहेर काढलं जायचं आणि सगळं ठीक आहे, नॉर्मल आहे, त्यांचा बी पी एकशे वीस असा असायचा, तरीसुद्धा तिथं दब दमदाटी करून ते ते सगळं बदलायला लावायचे तिथले डॉक्युमेंट सगळे, की सत्तर कुठे एकशे वीस असे करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशी कार तिथं म्हणजे दमदाटी केली जायची माझ्या वडिलांवरती की आता एखादा माणूस आलाय तिथे, एखादी खुर्ची देतं माणूस बसायला, तिथे त्यांना खुर्ची देऊन सुद्धा त्यांनी बसू दिलं नाही.
बरोबर.
ते म्हणजे अशा अरुतरीची भाषा केली त्यांनी की तू क तुला बसायची जागा आहे का ही तुझी, उठ इथून, तू बसू नको इथं. अशा प्रकारे त्यां त्यांच्यावरती बर्ताव त्यांच्याबरोबर केला गेला होता. आणि रात्रीच्या साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही तिथे होतो, आमच्यासमोर ही घटना घडलेली आहे. इथपर्यंत त्यांच्यावरती अन्याय केला गेला आहे. आणि लोणंद पोलीस स्टेशन लोणंदला कारागृहात होते ते, त्यावेळेला सुद्धा त्यांनी गळफास घेतला, तेव्हा सुद्धा त्यांनी आत्महत्या करण्याचे प्रयत्न केले. मग आम्ही मुले आहोत, आम्हाला ही गोष्ट आमच्या वडिलांवरती एवढा अन्याय होतोय, आम्ही ही गोष्ट कोणाला सांगायची? तरीसुद्धा तरीसुद्धा माझी एकच विनंती आहे फडणवीस साहेबांना की तुम्ही दोन्ही बाजू समजून घ्या, दोन्ही बाजूकडून तुम्ही हे करा. तुम्ही एक तुम्हाला एकच बाजू दिसते आणि तीच बाजू तुम्हाला असे डोळे झाकून तुमच्यासमोर आणली जाते. तुम्ही दोन्ही बाजूने विचार करा, दोन्ही बाजू बघा. आणि जर ही गोष्ट जर म्हणजे माझे वडील जर कुठं जरी चुकले असतील तर त्यांना आम्ही आहोत, आम्ही सांगतो. आणि मी जेव्हा औषध घेतलं त्यावेळेला मी खासदार साहेबांना त्यांची माफी मागितली मी की मी माझ्या आईवडिलांवाचून तुमची माफी मागते, तुम्ही क्षमा करा.
बरोबर.
पण त्यांना त्याच्यावरही त्यांनी काही प्रत्युत्तर दिलेलं नाही. आज त्यांनी त्या दिवशी बाईट दिली, त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं की मला दोन मुली आहेत, मग तुम्ही का नाही आम्हाला त्या मुलीप्रमाणे समजलं? आम्ही सुद्धा तुमच्या मुलीसारखंच आहोत ना, आम्ही तुमच्याबरोबर राहिलोय, तुम्ही आमच्या वडिलांबरोबर राहिलायत, तुम्ही थोडं पण आमची बाजू समजून घ्यायला हवी होती त्यावेळेला.
मंडळी, आपण ज्याच्याशी संवाद साधला, ज्या दिदीचा हॉस्पिटलमधला व्हिडिओ व्हायरल झाला होता तीच दिदी Digambar agawane यांची मुलगी आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा किती या प्रकरणाकडे त्याचबरोबर सर्व महिलांच्या अडचणीकडे लक्ष देतात. या ठिकाणी दिदीनं गौप्यस्फोट केला आहे म्हणता येईल. एकीकडे तिनं औषध प्राशन करण्याच्या अगोदर महिला आयोगाला एक पत्र देखील दिलं होतं, पोलीस स्टेशनला देखील दिलं होतं, परंतु कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर या महिला आयोगाकडून या पत्रावर आलं नव्हतं.
पोलीस स्टेशनला सुद्धा केलं होतं.
एकीकडे रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते, तर रुपाली चाकणकरांच्या बाबतीत देखील नवनवीन खुलासे या ठिकाणी होत आहेत. नक्कीच या प्रकरणात पुढे काय घडतं, त्याचबरोबर रुपाली चाकणकर यांचा राजीनामा होतोय का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.